पाचोरा तालुक्यातील एका गावात राहणाऱ्या दहावीतील विद्यार्थिनी व स्कूल बस चालकाने शेतात नेऊन अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे बस चालकाचे नाव असून त्याला पाचोरा न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे नमस्कार पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन जे आहे त्याच्या अंतर्गत आपण एकोणावीस आठ पंचवीस रोजी एक पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला होता यामध्ये अं आपण आरोपी जो आहे आबिद हुसेन शेख राहणार जामनेर अटक केलेली आहे हा जो गुन्हा आहे तो आपण बेन, एकोणसत्तर चौऱ्याहत्तर अठ्यात्तर एकोणपन्नास पन्नास, पन्नास आणि पोक्सोचे चार आठ बारा आणि सतरा या कलमांवये आपण दाखल केलेला आहे यामध्ये आरोपीला आपण तत्काळ अटक केलेली आहे आणि सदर आरोपीला माननीय न्यायालयात हजर केल्यानंतर माननीय न्यायालयाने त्याला जवळजवळ पाच दिवसाची पोलीस कस्टडी आपल्याला दिलेली आहे सदर गुन्ह्याचा जो अधिकचा तपास आहे तो चालू आहे यामध्ये आमचे जे पिंपळगाव हरेश्वरचे अधिकारी आहेत ते तपास करत आहेत यामध्ये अ पुढच्या ज्या बाबी आहेत त्या निष्पन्न करण्याचं चा काम चालू आहे तपासामध्ये निष्पन्न होईल आपल्याला आता तपास सुरू झालेला आहे तपासात जर कोणी अधिकचं निष्पन्न झालं तर त्याप्रमाणे कारवाई केली जाईल अधिकाऱ्यांना तशी सूचना दिली जाईल की याबाबत अधिकचा तपास करावा आ, जे आहे शासनाचं जे काही मनोदरीय योजना किंवा हे आहे ते पोलीस स्टेशनकडनं त्याचा प्रस्ताव हा समाज कल्याण विभागाला आणि पाठवण्यात येईल